ट्रिप आली या सध्याला कोकणात, तुम्हाला झालंय माहिती. ती पोरगी, हीच ती पोरगी काल वकत होती, परत वकाय आलंय तिला. अरे काय तोंड लपवती, कमाल झाली. उतरा, चला आता नाश्ता करायचा आहे. काय काय आणलंय दाजी?
तंबीर आहे.
कोथिंबीर आहे.
हो का?
हा हा, ही दाजीचं नियोजन आहे.
नाश्ता झाल्यावर परत
बडीशेप, हा.
साखर.
यो मिरची, टोमॅटो, आता पोहे करायचे तिथं, पोहे, सिगडीन, गॅसन सगळं आणले होय का?
माझं बघ ना, चप्पलच घातली.
अजो, कमालच झाली बाबा. चला, सकाळचा नाश्ता का चाललाय आता. होय.
आले आले सगळे. हे गदा दे पाहुणे.
गदा दे पाहुणं हाय तर, गदा दे पाहुणं. मी आलो ना की तुम्ही थांबत जा, असं पळत जाऊ नका.
हा, एका दादाने कमेंट केली, आमचं गदा दे पाहुणे दाखवा.
हा, गदा दे पाहुणं जोड आहे. हा, नाद करायचं नाही. फिरायला आल्यात होय. काय म्हणतात, आज एवढी गँग आहे, नेने आहे. आल तेल, बटाटी, शिगडी काढ अन्न पुढे जा. ए थांबा, कोण गेलं? जाऊन जाऊन दे, जाऊन द्या, जाऊन दे. काय ही लगली सगळी वरडायला.
अरे माहिती का, इथं मगरी ही असल्यावर काय करायचं? त्याच्यात मगरी पाणी या मोठी वडाई बघ ना तू. तो बघ तिकडून.
ही नजर आहे सध्या. काय हो, ने ने करू मग खा की.
किती जण आहे ती? 20 आहे.
20.
आज 20 जण आहे ती. हा, आम्हाला आणा की.
हा.
आम्हाला आणा की.
हा.
अरे कुठनं कशी आम्हाला
आता सकाळचा नाश्ता चाललाय. सकाळच्या वाजल्यात 8.
क्वालिटीला पैसे आहे.
हा, ही ड्रायव्हर साहेबांनी आम्हाला आहे ना तिथं हे केलं. मस्त मध्ये पॉइंट आहे म्हणलं, इथं तुम्ही बनवा, तुम्हाला काय बनवा. हा, इथं आचार्य आहे इथं.
काय करू?
दाजी इथं बनवा.
बाया, तू पोहे भिजव.
पोहे बनवायचे ते.
हा, काय ग?
थोडं जंगलात आलोय आतमध्ये, इकडं परत शोध लावतो इकडं काय आहे जंगलात नेमकं. करवंद सापडला आम्हाला. वा वा, मस्त. ह्याला काळी मैना म्हणतात. तो जंगलात फिरल्यानंतर तीन करवंद सापडले.
तीनच घेऊन आलं का ते का आम्हाला काय बाया?
तुम्हाला एक.
अय्या, केवढी काय माणूस.
तुला एक दे. मीठ लावून खा दर.
आणा आणि खुडकून जा.
काम करण्याला दे अगोदर.
हा, पाणी आणलंय झऱ्याचं.
जरा निसर्ग सानिध्य दिसतोय का तिकडून?
हा.
तिकडून वाहता आलेलं पाणी आपण हे सगळं पोहे हे भिजवाय आणलेलं आहे.
हा, इथं हे काय पोहे भिजवायचं काम चालू. लय होतील काय? ओ, दोन खातील का? बरं बरं, हो द्या.
अरे, ते सगळं.
मिनरल वॉटर तयार होत.
हा.
Mineral water.
हा.
निसर्गाचा जे फिल्टर आहे ती ही बघितल्यावर दिसतंय.
हा.
हे महत्वाचं.
आणि फिरा, थोडं फिरा.
फिरलं पाहिजे.
मेलं म्हणजे गेलं.
हा.
इकडे पोरांचं फोटोशूट चाललेलं आहे. तेरा नाम क्या है? वीरेन. वीरेन, ओके, मैं ध्यान में रखूंगा. असं दे. वीरेन. ए, तुझं नाव काय आहे? ज्ञानेश्वरी, sorry.
Dnyaneshwari Ravindra.
तुझं नाव काय आहे बाळा?
समीक्षा.
अमिक्षा.
समीक्षा.
समीक्षा.
स्नेहा.
स्नेहा, वा. त्यांचं चाललंय फोटोशूट चाललंय. पोर खोंड खोंड इकडे ती, खोंड इकडे ती. अरे खोंडांनो, काय चाललंय?
महिना महिना काळी
अयो, तुम्ही असं हाय का? काय माहिती नाही. कसं वाटलं डॉन सूर्य डॉन? फिरायला जायचं, फिरायला जायचं, एकदाच आला. होय प्रतीक्षा, तुझं नाव काय? गौरव. गौरव. नाव पाठवायला मला वेळ जाईल. गणुल्या, पुन्हा एकदा तुला हॅपी बर्थडे. अय गण्या,
अरे येडे.
Happy birthday, happy birthday. आला का? ही तर पार्ट्या होत्यात, अंडी चुली. ओजो, ही काय? आला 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 आला. ही तर पार्ट्या आहेत लगा. बाटल्या बी पडल्यात की क्वार्टर फिटरी. हा काय?
देसी दारूची बॉटल पडली.
कुठे ग बा? तुला काय माहिती, त्याला देशी दारू म्हणतात.
अहो पप्पा, आपल्या घरी पण होती की लगा.
होती का? अयो. चुलीत इथं म्हणजे आम्हाला एक नवीन शोध लागला हो का? ओयो, बियर कोण पिलं असेल बरं? वा. पिढी पेटवायची, आचार्यांचं काम चालू. ओके. हर 2च मिनिटात पोहे होणार आहेत. होय आचार्य? अय गणेशदाजी, गणपती बाप्पा मोरया. मग निवांत.
निवांत.
हा, शिगडी आमचीच आहे. आली का आम्हाला म्हणायचं. हा.
शेंगदाणा तळायच्यात ना, शेंगदाणा तळायच्यात बाहेर. भाताला पण लागायचं.
इकडं चाललंय हे खेळ कापा कापी.
भाताला पण लागायचं. ए, ते कुणी वास ठेवलंय मध्ये?
इकडे ह्यांचं गद्दा ते पाहुण्यांचं हे चाललंय. काय कोथमीर कापायचं कापायचं, रेशमा कांदा कापायचा.
कोणाचं आहे?
प्रत्येक जण काम करतोय, महत्वाचा विषय काम करतोय. आणि तुम्ही म्हणचाल तू काय करतोय, मी हेडीव काढतोय. ही जी काय करतात ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, ही माझं बी काम आहे. होय दाजी, काय चुकतंय?
पाहिजे.
हा.
एन्जॉय हॉटेलमध्ये न करता असा बी केला पाहिजे.
हा, ही लोकांपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलं असं बी होऊ शकतं, घडतं म्हणजे करते दुनिया बी करते पण.
पोहोचलं पाहिजे.
येल्लोर वांगे कुठे गेलं दाद्या? येल्लोर वांगे चालले.
येल्लार वांगा, अल्लार वांगा. अरे दोन मिरचन मिरचन सगळेच घेऊन आले तिथे, सगळेच घेऊन आले तिथे म्हणलं.
मी सांगतो.
ओकेच खट्ट मध्ये लगेच शिजणार आहे आता कणकिरणी.
लाल परत हे करा.
आणि लाईक करायचं बरं का, व्हिडिओ लाईक करा. काय झालंय, तुम्ही लाईकच करी नाही. हाणतो अन्याला. काय मॅटर झाला सांग.
भांडणं झाली ना?
थांब. भांडणं बी होते.
काय म्हणलं सांग.
थांबा, अशा एन्जॉय पार्टी मध्ये पोरांची भांडणं बी होत्यात आणि भांडणं नाही झाली तर पार्टी कसली होय?
हा.
थांब, इकडे बघ.
लागतं त्याला.
थांब, लोक बघतात. थांब, काय कसं झालं? काय काय झालं सांग नेमकं.
बघ, बघ, बघ. नेमकं सांग.
नेट.
तुला काय म्हणला ती?
काय म्हणला?
का तुला ना?
का? तू हाणलं का त्याला?
काय म्हणत होता? राग आल्यावर हाणलं ना?
तो म्हणला हाणलं वाटतं.
राग आल्यावर हाणलं ना तो?
नको का? त्याने असं केलं, चापट टाकली माझ्या कानाखाली.
इतकं गोंधळ का?
मग तो त्याला हाणलं का काय लागा?
अरे पण हाणण्यापत्र गोंधळ देत का?
कमालच झाले.
काय झालं?
गोंजरायला पद्धत असते हळू.
अगं काय तू हसते, दात काढते.
जाऊ दे मग.
तुम्ही व्हिडिओ काढून.
सगळ्यात महत्वाचं, पोह्याचा असा वास सुटलाय की मिरची, कांदा, कढीपत्ता, शेंगदाणा, पोहे, मीठ, हळद असं बरंच मिश्रण केलेलं आहे आणि ते आता वतायचंय.
पोहे बसते ना तांदूळ त्यातलं देवा.
आणि कसली फुलं आणली त्या?
काय म्हणते, लिलीची फुलं.
लिलीची फुलं. कसली लिली?
मी विषारी माणूस नाही खाऊन बघाय.
तिकडं बघा कसं चाललंय फोटोशूट. नेहमी झाली कॅमेरामॅन, ह्याच्यापेक्षा काय झूम होत नाही आपलं. आणि पहाडी एरिया आहे, मस्त आहे. तिकडे बी चाललंय काहीतरी. काय करते ते एवढं फोटो काढून? काय झूम होय, काय करत असतील बरं?
टमाटर चिरली त्याने बारीक, मला नाही चाकून जमत चिरायला.
मित्रांनो, खूप कष्ट आहे. तुम्हाला वाटतंय पण तेवढं सोपं नाही.
काय नाही मेहनत, मेहनत कशाला टेन्शन घेतो तू? आम्ही आहे की.
नाही का मेहनत?
बटाटा ह्याला भाताला आता लय.
पोहे तर शिजलं. ओजो, पोहे वाढाय चालू केलं आणि ही कुठून हुडकून आणलेत एवढं? ओजो, पाहुण्यांनी कमालच केली. मस्त मस्त, छान. अरे वा वा, स्पेशल. ओकेच खट करवंद मीठ टाकून खा. सगळं रेडी झाल्यानंतर पोहे बघा, लिंबू, चमचा, प्लेट एकदम मस्त मध्ये, किती बी खा. आता अशी सगळी वयवर इथले कोण आहे? रेशमा आहे तिथं. हा, बस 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 बस. ठीक आहे. बर, पोरांना लेकरांना आधी, लेकरांना सगळ्यांना आधी.
तुम्ही या महिन्याला जावं लागणार.
हा, जाऊ की, जाऊ की. इकडे बसल्यात सगळी, तिकडे बनवायचं काम चाललंय.
परत दोन एसट्या करावं लागते ना.
नाही, असं नियोजन करतच नाहीत माणसं, काय काय जणच करतात. बायांना.
बरं, निवेदन कसं वाटलं? खट्ट मध्ये लाईक करायचं आता कचकिरणी. हा, आणि फॉलो तर लगेच करून टाका.
पहिलंच नियोजन असेल.
हाय ना. तुम्ही हेडिओ दावा फक्त, तुमचं मालक आता स्टेटस ठेवतेला. हा, त्यांना कळेल कसं असतं होय. असं काय वाटलं एकदम मस्त खटमध्ये. आणि इकडे पोहे ही काय
पुढे मिरची.
पोहे, चपाती.
कसं झालंय दाजी?
एक नंबर.
तुम्हीच बनवले, नादच खावा झाले.
इकडं जरा लेटेस्ट मध्ये आहे.
हा.
चपाती आहे, लाल मिरचीचा ठेचा आहे.
हा, ही डिश लेटेस्ट मध्ये हा. चपाती हा, मिरची.
मिरची आहे.
होय राव, खरंच की.
लिंबू.
होय राव, ते प्लेट.
ही स्पेशल आहे, ही बिना स्पेशल आहे.
असं आहे का? तुमची कशी आहे?
एक नंबर. दुसरी चालली आता.
मस्त. फुल ड्रायव्हरला बरीच जण म्हणजे जेवाय घाला. काय कमी पडलो का रस्त्यात?
एकदम एक नंबर.
हा, जेवाय घाला म्हणजे.
उलट घरचं जेवाय भेटलंय म्हणा पहिल्यांदा.
हा हा, घरचंच, नाही तर हॉटेलातलं काय खाऊ वाटतोय. ओकेच, मस्त.
ओ मनीषा, त्या गणेशला सांगावा.
अरे अरे रेश्मा, कसं लागते? बरं लागतंय. उर का? आका सगळ्यात शेवट आहे.
केलं ना आपल्याला फोन.
भात बी केला. ह्या पोरांना बुका बिका लागल्या तर फोडणीचा म्हणजे मसाले भात शिजायला घातलाय. शिट्टी वाजली रे, शिट्टी वाजली. घ्या. अयो अयो, काय बल्ल्या चालता. शिट्टी वाजल्या करल्या. करू का बंद आता सगळं? परत एकदा शिट्टी वाजली.
नका वाजवू आता, बंद करून ठेवा.
ओकेच. हो. ओके, कसं आहे नियोजन मित्रांनो? नियोजन कसं वाटलं? हा, आणि आमची बस आहे इष्टी म्हणायचं. आणि इष्टी कशी काय वाटली तुम्हाला? एकदम खटे. हा, नवच आहे, नवीच आहे. लाला तात्या कोरडे त्यांची गाडी आहे मित्रांनो. जय बजरंग बली. काय म्हणता हा, आणि ह्यांना कोण कोण ओळखते?
एकदम निवांत. आम्हाला आता ओळखते ना हळूहळू.
सगळे ओळखायला लागलेत. होय, ओळखायला लागलेत. खटमध्ये गाडी चालवत आहे, काही टेन्शन नाही, एकदम मस्त. भाग्यलक्ष्मी. ओके, 77 77 15 77 15 निसतं. आतनं जाऊ का? आतनं बी गाडी बघा कशी पोश आहे एकदम, शिट्ट्या फिट नादच खोळा. तुम्ही ही गाडी 20 जण असली की होई. हा, खटमध्येच काम आहे. आताच नंबर नाही देणार शेवट. चला, सगळ्यांचं खाऊन पिऊन मस्त झालं. आता निघालोय पुढच्या दिशेने मित्रांनो. चला, आता नेक्स्ट व्हिडिओ. ही जरा मोठा व्हिडिओ बनवला. कसं काय बनवला? आवडला का होय रेश्मा? आवडला असेल.
आता मधुर गाणी लावा.
एकदम शांत गाणे लावायचे, शांत.
राजे अशी लावा जरा.
हा.
रेंज आहे त्यांनी लावा.
चला, ओके, बाय. मस्त. जाता जाता एक झलक बघा फक्त.
कुत्र्या पळला ना. मगाशी शिट्ट्या वाजवत होता ना, आता पळा.
रेंज आहे का कोणाला?
रिसॉर्ट चांगलं बनवलं.
बसा गप.
थांबा घाटे कालवा करू नका.